रिक्षा चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांकडून 7 गुन्ह्यांची उकल करण्यात गुन्हे शाखा कक्ष 2 वसई यांना यश. वालीव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 429/2025, भारतीय दंड संहिता कलम 303 प्रमाणे या गुन्ह्यातील फिर्यादी मदन लालदूदनाथ यादव, वय 40 वर्ष, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार कुर्ला पश्चिम, मुंबई यांनी त्यांची बजाज कंपनीची ऑटो रिक्षा क्रमांक MH 02 EF 0977 ही दिनांक 14/6/2025 रोजी दुपारी 4:30 वाजता ते 5 वाजताच्या दरम्यान फादरवाडी नाक्याच्या पुढे, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर रस्त्याच्या कडेला पार्क करून ठेवली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने सदरची ऑटो रिक्षा फिर्यादी यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने उघड्यावरून चोरून नेल्याबाबत फिर्यादी यांनी वालीव पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 15/6/2025 रोजी 10:13 वाजता सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सतत वाहन चोरीचे प्रमाण वाढत असल्याने सदर वाहन चोरांवर आळा घालण्याबाबत माननीय वरिष्ठांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने घडणाऱ्या प्रत्येक वाहन चोरीच्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन घटनास्थळावरील CCTV फुटेजचे परीक्षण गुन्हे शाखा कक्ष 2 वसई यांच्या मार्फतीने करण्यात येत होते. त्याचप्रमाणे वालीव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 429/2025, भारतीय दंडसंहिता 303 प्रमाणे रिक्षा चोरीच्या गुन्ह्याच्या घटनास्थळी गुन्हे शाखा कक्ष 2चे अधिकारी अंमलदार यांनी भेट देऊन नमूद गुन्ह्याचा तपास सुरू केला. सदर गुन्ह्यातील आरोपित यांना दिनांक 16/6/2025 रोजी नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेल्या रिक्षासह ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपिताचे नाव व पत्ता. 1. इक्बाल उर्फ अकबाल अजीज खान, वय 57 वर्ष, राहणार भायखळा झोपडपट्टी, भायखळा पश्चिम, मुंबई. 2. सय्यद अली बकरीद्दीन नाई, वय 35 वर्ष, राहणार प्रगतीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. आरोपित यांच्याकडे पोलीस कोठडी दरम्यान केलेल्या कौशल्यपूर्ण तपासात आरोपित क्रमांक 1 इक्बाल उर्फ अकबाल अजीज खान, वय 57 वर्ष याने नमूद गुन्ह्याव्यतिरिक्त रिक्षा चोरीचे आणखी 6 गुन्हे केले असल्याचे निष्पन्न झाले आहे. अटक आरोपित यांच्याकडून उघडकीस आणलेल्या रिक्षा चोरीच्या गुन्ह्यामध्ये 7 रिक्षा असा एकूण 3,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री अविनाश अंबोरे, पोलीस उपायुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 2 वसई युनिटचे पोलीस निरीक्षक समीर अहिरराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, सागर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक अजित गीते, रमेश भोसले, सहाय्यक फौजदार संजय नवले, मुकेश पवार, चंदन मोरे, रवींद्र पवार, प्रफुल्ल पाटील, सचिन पाटील, जगदीश गोवारी, दादा आडके, सुधीर नरळे, राहुल करपे, प्रशांत कुमार ठाकूर, अनिल साबळे, राजकुमार गायकवाड, प्रतीक गोडगे, अविनाश चौधरी, सर्व नेमणूक गुन्हे शाखा 2 वसई, तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.